आपण अ, कोपरगाव या तालुक्यात आलेलो आहेत. तिथले हे प्रगतील शेतकरी आहेत, त्यांनी आपले राही सिड्स फुरसुंगी प्लस हे वाण वापरलं आहे. तर आज त्यांची थोडी चर्चा करूया आपण, त्यांना हे वाण कसं वाटलं. दादा, पहिले आपला पूर्ण परिचय सांग.
माझे नाव कमलेश दत्तात्रय दिघे, राहणार कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
हं. गाव? दादा, तुम्हाला बियाण्याचा उतार कसा मिळाला?
उतार आम्हाला शंभर टक्के भेटला.
म्हणजे उतार वगैरे छान मिळाला.
हो हो.
आणि त्याच्यानंतर तुम्ही उतारानंतर कांद्याचा साईज, कलर वगैरे तुम्हाला पत्ती कशी वाटली तुम्हाला बियाण्याची?
चांगली वाटली, चकाकी एकदम, काहीच अडचण नाही, काही नाही, मर नाही, काही नाही रोपामध्ये.
म, आणि पाऊस वगैरे झाला होता इकडं?
हा, पाऊस झाला.
बियाणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? राही सीड्सबद्दल तुम्हाला काय अनुभव आला?
चांगलं बियाणं आहे, मस्त एकसारखा कांदा होतो, एकसारखा कलर येतो, पत्ती पण एकसारखी आहे त्याला, साईज पण एकसारखी, काहीच अडचण नाही.
साईज डबल पत्ती कांदा येतो आपला आणि कलर पण अं, गुलाबी सेगमेंटमध्ये कलर येतो आपला.
हो. हो.
तर यांनी अं, इथं काढून घराजवळ आणून ठेवलेले आहेत. तर तसेच आपण इथं घोडीमध्ये पण बघू शकतो, काही त्यांचा स्टोरेज झालेला आहे चाळीमध्ये. तर यांची स्टोरेजची आपण एक अं, बघू व्हिडिओमध्ये यांचं स्टोरेज करण्याचं गणित कसं असतं. आपण कोपरगाव या तालुक्यामध्ये आहेत. तिथं या शेतकऱ्यांची चाळीचं नियोजन कशा प्रकारे असतं तो आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो. साहेब, अं, कांदा तुम्ही ही चाळीमध्ये स्टोरेज केल्यानंतर किती दिवस कांदा स्टोअर करता तुम्ही?
पाच साडे चार साडेचार पाच महिने.
चार साडे म्हणजे तरी अं, ऑक- नोव्हेंबर, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये कांदा.
ऑक्टोबर नोव्हेंबर, ऑक्टोबर. हो.
त्याच्यामध्ये स्टोरेजमध्ये काय अनुभव येतो तुम्हाला? म्हणजे काही काही लागू सड वगैरे
नाही, काहीच नाही, एकदम असं असं ना असं कांदे होते तुमचे, काहीच अडचण नाही.
असा असा कांदा निघतो.